राज्यातील शंभर पटसंख्येच्या शाळांना मुख्याध्यापक नियुक्त करण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतलाय. याआधी दीडशे विद्यार्थ्यांपेक्षा कमी असलेल्या शाळांमधून मुख्याध्यापक पद हटवण्यात आलं होतं, परंतु आता सरकारनं शंभर पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मुख्याध्यापक नेमण्याचा निर्णय घेतलाय, ज्यामुळे शाळांचा कारभार अधिक सुरळीत होईल. महायुती सरकारनं हा निर्णय घेतल्यानं शाळांमध्ये शिस्त आणि प्रशासन व्यवस्थेत सुधारणा होईल असं तज्ज्ञांचं मत आहे. मुख्याध्यापकांच्या नियुक्तीमुळे शाळेच्या इतर शिक्षकांना त्यांच्या शैक्षणिक कामावर अधिक लक्ष केंद्रित करता येईल. मुख्याध्यापक प्रशासनाचे सर्व कामकाज पाहतील, तसंच शाळेतील सुरक्षिततेच्या जबाबदाऱ्या पार पाडतील. मुख्याध्यापकांच्या नेतृत्वाखाली शाळांच्या आणि विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेत वाढ होईल असं सरकारनं म्हटलंय. त्यामुळे शैक्षणिक व्यवस्थेत सकारात्मक बदल होईल, तसंच विद्यार्थ्यांचे शैक्षणिक परिणामही सुधारतील अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. राज्यातील शाळांच्या विकासासाठी हा निर्णय अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे असं शिक्षण तज्ज्ञांनी सांगितलं आहे.